नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
Grindr समलिंगी डेटिंग ॲपवरून नागरिकांना लुटणारी टोळी जेरबंद, कोंढवा पोलिसांची धडक कारवाई, पाच आरोपी अटकेत. Grindr या समलिंगी डेटिंग ॲपवरून संपर्क साधून नागरिकांना डेटिंगसाठी बोलावून त्यानंतर लूटमार करणाऱ्या टोळीला कोंढवा पोलिसांनी अटक करत धडक कारवाई केली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्याशी दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी Grindr ॲपवरून संपर्क साधून त्यांना रात्री मोकळ्या मैदानात डेटिंगसाठी बोलावण्यात आले. त्या ठिकाणी लोखंडी हत्याराचा धाक दाखवून आरोपींनी मोबाईल फोन, सोन्याची चैन, अंगठी तसेच एटीएमद्वारे रोख रक्कम जबरदस्तीने लुटली होती. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान कोंढवा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींची ओळख पटवली. पोलीस अंमलदार पुष्पेंद्र चव्हाण व सुहास मोरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोमजी कोंढवा बुद्रुक परिसरातून पाच आरोपींना अटक करण्यात आली. राहिल अकील शेख वय एकोणीस, नुहान नईम शेख वय अठरा, शाहिद शाहनूर मोमीन वय पंचवीस, ईशान निसार शेख वय पंचवीस, वाहिद दस्तगीर शेख वय अठरा अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे यांनी अधिक तपास केला असता आरोपींकडून कोंढवा पोलीस स्टेशन येथील आणखी दोन गुन्हे उघडकीस आले. आरोपींकडून जबरदस्तीने चोरी केलेले तीन मोबाईल फोन, लोखंडी कोयता तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई राजलक्ष्मी शिवणकर, पोलीस उपआयुक्त परिमंडळ पाच, नम्रता देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार घाडगे व पोलीस निरीक्षक गुन्हे नवनाथ जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे तसेच अंमलदार निलेश देसाई, गोरखनाथ चिनके, पुष्पेंद्र चव्हाण, रशीद शेख, सुहास मोरे, अमित सूर्यवंशी, सूरज शुक्ला, संतोष बनसुडे, रियाज पटेल, केशव हिरवे, शाहिद राजपूत, प्रशांत खाडे व राहुल शेलार यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.